नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज मी अंकिता वालावलकर यांच्या बाबतीत थोडी चर्चा करणार आहे. मित्रांनो, अंकिता वालावलकर यांचा घरातला टास्कमधला खेळ असो किंवा त्यांची वागणूक असो, इतर कुठल्याही बाबतीत मित्रांनो त्यांचं संपूर्ण म्हणजे छानपैकी वागणूक देखील घरात दिसून आलेली आहे. पण त्याचप्रमाणे मित्रांनो टास्कमध्ये पण त्या खूप चांगल्या खेळलेल्या आहेत आणि कालच्या भागामध्ये तर देखील त्या टॉप 6 ज्या असतात त्यामध्ये त्या केलेल्या आहेत. आणि अंतिम शेवटच्या टप्प्यामध्ये जे दोन सदस्य जे बाकी होते त्यामध्ये वर्षाताई उसगावकर आणि अंकिता या दोघीच जणी होत्या. तर त्यापैकी अंकिता या सेफ आहेत असं बिग बॉसने सांगितलेलं आहे आणि वर्षाताई उसगावकर या घराबाहेर पडणाऱ्या सदस्य आहेत. मित्रांनो, वर्षा उसगावकर या खूप चांगल्या खेळल्या आहेत, परंतु काल त्यांना बिग बॉसने घराचा रस्ता दाखवलेला आहे. तर कालच्या घराबाहेर पडणाऱ्या सदस्या या वर्षाताई उसगावकर या होत्या. मित्रांनो, खूप चांगल्या खेळल्या. मित्रांनो, खरंच मनापासनं म्हणजे एक चांगल्या अभिनेत्री असून आणि हां, त्यांच्या हातनं पण जरा छोट्या मोठ्या काही चुकामुका झाल्या असतील, परंतु मित्रांनो खरंच खूप छानपैकी खेळलेले आहेत ते आणि एक उत्तम असा म्हणजे त्यांचा खेळ घरात पण दिसून आलेला आहे. आणि मित्रांनो, बाकी सदस्यांपैकी खूप छान खरंच त्या खेळल्या आहेत आणि शेवटच्या काल त्यांचं घराबाहेर पडलं, त्या भेट वगैरे झाली, सगळं व्यवस्थित झालं. परंतु मित्रांनो, आता सरळ येऊया अंकिता यांच्या बाबतीत आपण थोडं बोलूया. मित्रांनो, अंकिताची वागणूक घरात कशी देखील जरी असली तर मला फारसं सांगण्याची गरज नाही की त्यांची वागणूक कशी असेल बा म्हणून. परंतु त्याच्या बाबतीत एक चांगली गोष्ट वाटली म्हणजे ती म्हणजे मला कपडे घालण्याची जी पद्धत असते. मी कोणालाही नाव ठेवत नाही, मुळात सगळ्यात ही गोष्ट लक्षात ठेवावी, म्हणून त्याच्यामुळे कोणीही वाईट वाटून घेऊ नये. ज्याला वाईट वाटायचं असेल त्याने आताच व्हिडिओ सोडून जावं, शेवटी ज्याची ज्याची त्याची इच्छा. परंतु मला जे वाटलं त्या टॉपिकवर मी आज थोडं बोलणार आहे. मित्रांनो, अंकिताचा स्वभाव खूप चांगला आहे. मी त्यांचे बरेच व्हिडिओ बघतच आहे, परंतु त्यांची वागणूक पण घरामध्ये चांगली आहे, एकदम वाईट पण नाही आहे. हा, काही चुका होत असतील त्यांच्या हातनं पण काही झालेही असतील तर त्यांनी त्या दुरुस्त करून त्या योग्य रीतीनं टास्कच्या माध्यमातून खूप चांगल्या देखील केलेल्या आहे. आणि मित्रांनो, अंकिताने कधीच अंग प्रदर्शन करत असणारे कपडे कधीच घातलेले नाही आहेत. जे निक्की तंबू आणि जान्हवीसारखे जे लोक जे घरात घालत फिरतात, मी कपड्यांबद्दल नाव ठेवत नाही मित्रांनो, परंतु मला असं वाटतं एक मत म्हणून, एक प्रेक्षक म्हणून, की कपडे मला तर इतपत वाटतं मित्रांनो, कपडे हे अंगाचं प्रदर्शन करण्याकरता नसतात. मला जेवढं वाटतं की अंग झाकण्याकरिता जे कपडे असतात ते फक्त अंग झाकण्याकरिता असतात. देवाने माणसाला हे कपडे जे दिले आहेत हे अंग झाकण्याकरिता दिले आहेत, अंग दाखविण्याकरिता नाही दिलेले आहेत. थोडा विचार कराल. फॅशनच्या नावाखाली आजकाल बऱ्याचशा गोष्टी या सगळ्या होत असतात की फॅशन आहे, फॅशन आहे. मित्रांनो, फॅशन जरी आहे मान्य करतो, थोडं सजणं सजणं चुकीचं नसतंय, परंतु फॅशनच्या नावाखाली जर तुम्ही अंग परिधान करणारे कपडे जर घालत असाल तर ते तुमची इच्छा, मी नावं ठेवणार नाही आहे. फॅशन करा, नक्कीच करा, चांगली गोष्ट आहे, चुकीचं नाही आहे, परंतु कमीत कमी आपल्या अंगाचं अंगप्रदर्शन होणार देखील नाही याची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं असते असं मला वाटतं. बाकी ज्याचं त्याचं काय आहे त्यांनी ठरवावं, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. ज्याच्या त्याचा तुम्ही विचार करा. आता लोकांना असं वाटेल का हा ठरवणारा कोण, मी ठरवणारा कोणी नाही, परंतु मला वाटलं त्यामुळे मी म्हणतोय, त्याच्यामुळे कोणी मनावर घ्यायचं नाही. मित्रांनो, खरंच अंकिताचं हे म्हणजे वागणूक घरात खूप चांगली दिसली मला, की तिने अंगप्रदर्शन करणारे जे कपडे असतात फाटके चिटके, जे निक्की तंबू आणि जान्हवीसारखे जे लोक घरामध्ये घालत फिरत असतात ते घातलेले नाही आहे. याच्यामधूनच खूप मित्रांनो बरेच म्हणजे कसं आहे मित्रांनो, या सगळ्याच्या माध्यमातून काही लोकांपर्यंत याचा खूप चांगला संदेश पोहोचतो, काही लोकांपर्यंत खूप चांगला मेसेज पोहोचतो आहे की ती व्यक्ती जरी म्हणजे खरंच त्याची वागणूक असा की या टास्कच्या माध्यमातून असा. मित्रांनो, मुळामध्ये बाहेर पडणारी जर बिग बॉसच्या घरातून जर कोणती गोष्ट असेल तर ती प्रेक्षक लोकांची पसंती जी असेल तर त्यांना ते टास्कच्या माध्यमातून पण असेल आणि मेन वागणूकचं पण असेल असं मला वाटतं. प्रेक्षकांनी ठरवायचं आहे की त्यांना वागणुकीला सपोर्ट करायचा आहे की निक्की तंबूसारख्या लोकांना सपोर्ट करायचा आहे किंवा जान्हवीसारख्या जे चिडचिड आणि एकदम भांडखोर जे असतात ते. काल सूरज चव्हाणच्या देखील बाबतीत एक तशीच गोष्ट घडली. बाहेर जाता जाता तो वाचला, बिग बॉसने शेवटच्या टप्प्यात वाचवलं आहे. आणि हे काल एक गोष्ट मला पूर्णपणे निदर्शनास आली की हा शो जो आहे हा शो पूर्णपणे निक्की तंबूच्या नावावर चालत आहे. ती काल बोलताना हे देखील म्हणाली की मला असं वाटलं नव्हतं की मी ग्रँड फिनालेच्या फायनलमध्ये टॉप 6मध्ये जाईल बा म्हणून, परंतु हे मला माहिती होतं की मी जाणार म्हणून. याचाच अर्थ का हे सगळं बिग बॉसच्या मनानुसार ठरवण्यात आलेलं आहे की निक्की तंबूला फायनलमध्ये पाठवायचं आहे म्हणून, तर पाठवलंच. मग निक्की तंबूच्याच मतानेचा सगळा जर खेळ होत असेल तर मग एवढाच दिवस शो लांबवण्याची गरजच नव्हती. 1-2 दिवसामध्येच तो शो दाखवायला पाहिजे होता आणि एक ट्रॉफी देऊन त्यांनाच मोकळं करायला पाहिजे होतं. कशाला एवढ्या सगळ्या 16 ते 20 जणांना तुम्ही घरात बोलवलं, एवढं सगळं दिवस तुम्ही शो चालवला आहे. तिच्या मताने जर शो होणार होत असेल तर मग तिलाच ट्रॉफी देऊन मोकळं करायला पाहिजे होतं. एवढ्या सदस्यांना घरात बोलवून एवढे दिवस शो लांबवण्याची गरज नव्हती असं मला वाटतं आहे. शेवटी बाकी ज्याचा त्याचा विचार करावा. कोणा वाईट वाटलं असेल, नाही वाटलं असेल, परंतु मी जे बोलतोय लोकांना पटत देखील असेल, काहींना पटणार नाहीच, हे मला ठाऊक आहे. व्हिडिओ बघणाऱ्यांना जर वाईट वाटत असेल त्यांनी व्हिडिओमध्ये निघून जावं, ज्याची त्याची इच्छा. मी हेट नाही पसरवत आहे मित्रांनो. तुम्हाला वाईट वाटलं असेल तर मी माफी देखील मागणार नाही, कारण की मला माहीत आहे की मी विचारपूर्वक बोलले. तुमची इच्छा, तुम्हाला बघायचं असेल बघा, नाहीतर तुमची इच्छा. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला नक्कीच तुमचा सपोर्ट असू द्या मित्रांनो, भरभरून मराठी माणसाला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. आणि शेवटचे आता काही दिवसच उरलेले आहेत बिग बॉसच्या घरात, जे आज शनिवार रविवार जवळपास मला वाटतं मित्रांनो एक 2-1 दिवस वाचलेले आहेत. त्याच्यामुळे तुमच्या आवडत्या व्यक्तीला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. आणि एक विजेता म्हणून मी तर माझं मत दर्शवलेलं आहेच आहे. मला माहिती आहे ट्रॉफी एकलाच मिळणार आहे म्हणून, परंतु माझी इच्छा होती की या चौघांना मिळावं म्हणून, अभिजित, सूरज चव्हाण, अंकिता आणि धनंजय म्हणून. अभिजितला नाही मिळालं तरी बाजूला टाकून तरी या तिघांना मिळाली तर बरं वाटेल मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला पूर्णपणे नेहमीच बघत चला, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.